प्रश्न क्रमांक एक, संविधान दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए पंधरा ऑगस्ट, ऑप्शन बी सव्वीस जानेवारी, ऑप्शन सी दोन ऑक्टोबर, ऑप्शन डी सव्वीस नोव्हेंबर. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी सव्वीस नोव्हेंबर. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी GK Express Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. प्रश्न क्रमांक दोन, जल ही जीवन है हे कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ऑप्शन ए शिक्षण, ऑप्शन बी आरोग्य, ऑप्शन सी पाणी संवर्धन, ऑप्शन डी रोजगार. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी पाणी संवर्धन. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या यंत्रणेने हवामानाची माहिती दिली जाते? Option A ISRO, option B हवामान विभाग, option C Reserve Bank, option D N I T I आयोग. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी हवामान विभाग. प्रश्न क्रमांक चार, स्वराज्य स्थापनेचा संकल्प कोठे घेतला गेला? Option A Raigad, option B Sinhagad, option C Torna, option D Raireshwar. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी रायरेश्वर. प्रश्न क्रमांक पाच, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? Option A Pandit Jawaharlal Nehru, option B Mahatma Gandhi, option C Lal Bahadur Shastri, option D Indira Gandhi. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी लाल बहादूर शास्त्री. प्रश्न क्रमांक सहा, भारतात पहिला रेल्वे प्रवास कोठून कोठे सुरू झाला? ऑप्शन ए मुंबई ते ठाणे, ऑप्शन बी दिल्ली ते आग्रा, ऑप्शन सी पुणे ते मुंबई, ऑप्शन डी कोलकाता ते दिल्ली. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई ते ठाणे. प्रश्न क्रमांक सात, माउंट एव्हरेस्ट कोणत्या पर्वतरांगेत आहे? Option A Sahyadri, option B Himalaya, option C Vindhyachal, option D Aravalli. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी हिमालय. प्रश्न क्रमांक आठ, सर्वात मोठा महासागर कोणता आहे? Option A Atlantic, option B Pacific, option C Indian, option D Arctic.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी पॅसिफिक. प्रश्न क्रमांक नऊ. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? Option A Indira Gandhi, option B Pratibhatai Patil, option C Sonia Gandhi, option D Sushma Swaraj. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी प्रतिभाताई पाटील. प्रश्न क्रमांक दहा. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? Option A Indira Gandhi, option B Pratibhatai Patil, option C Maneka Gandhi, option D Sonia Gandhi. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए इंदिरा गांधी. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी GK Express Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.